नमस्कार, आपण पाहत आहात BEED NEWS TWENTY FOUR. आज आपल्यासोबत आहेत जे महाराष्ट्रासह बीड जिल्ह्यामध्ये ज्यांची जी कला आहे त्या कलेवरती लोकांचं मनोरंजन करून पूर्ण लोकांना ते हसवण्याचं काम करतात आणि त्यातून जी काय उपजीविका भा मिळेल त्यावरती आपलं कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. आपल्यासोबत आज वयोवृद्ध कलावंत आहेत, त्यांच्यासोबत आज आपण विविध विषयावरती आपण अशी सखोल अशी चर्चा करू. अ, काय सांगाल मामा, आपण कुठून आलात?
धूम.
मोठ्यानं.
हॅलो, हे आमच्या क्लासमेटचे आहे, त्यांची अंगणवाडी, माझी बालवाडी, ते घर मस्त. मी जाईन निष्पार्थ केलं ड्युटीवर, मी आलो सुट्टीवर. मिटिंग करून मोठी प्यार घेऊ हातबटी राहा झोपटी बसा फुटपटी खायला पानपट्टी बघायला खावीची वटी. लग्न माझ्या सासऱ्याचं लग्न, मेहुणीचं जावळ, इनीचं गोंधळ, सासऱ्याचं बारसं, सासूचं नाव ठेवायचं. संध्याकाळला बाया ताईबाई गेली, आकाबाई गेली, धुरपाता रुसली, तुमच्याकरता बसली. लवकर निघायचं, लघु लघु पळाचं, चिखल बघून लोळाचं, चिखल गेला डोळ्यात, पाटा बांधा गळ्यात, जाऊन बसा पाटलाच्या म्हणा लाडूचं टोपलं आमच्या गळ्यात. नाश्ता कमी करा, जेवण जास्त करा, नाश्ता जेवण जास्त का बसून जावा गाडीवर, मुंगळ्याची गाडीची पडाची बैल. रविवारी बसा, आयतवारी खावा निवांत.
अशा प्रकारे आपलं लोकांना हसवण्याचं आणि एक मनोरंजनबाज काम करत आपलं कुटुंबाची उपजीविका भागवत आहेत. बीड न्यूज ट्वेंटी फोरसाठी सतीश सोनवणे.